नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की.
मग तुम्ही शाळेच्या जाग्यात असले तर आमचा बघा, शाळेच्या जाग्यात शाळेमध्ये जागा फक्त घरात या तुम्ही, घरात या. घरात तुम्ही बघा येऊन. हा. तुमची शाळेची मोकळी जागा असली तर तुम्ही शाळेमध्ये शाळेत जागा तर ते जागा बिगत काय दाखवू द्या.
तुमचं काही महिन्याखाली घर पाडलं होतं, सर्व कुटुंबाचं काही उद्ध्वस्त जीवन प्रशासनानं केलेलं आहे आणि गेल्या ब- ब- दोन महिने दीड महिन्यापासून तुम्ही परेशान आहात, तर काय म्हणतात तुम्ही प्रशासनाला? बोला ताई.
तर माझं नाव आम्रपाली राजाराम कांबळे, राहणार देगलूर, गीतानगर, भायगाव रोड, गोदाम, सरकारी गोदामच्या समोर. सर, आज चाळीस वर्षापासून आम्ही देगलूर मध्ये राहता, हा देगलूरचे रहिवासी असून त्यांनी अचानक मध्ये येऊन ह्या बीओ गटाचे अधिकारी आणि जिल्हा परिषदचे अधिकारी, शिक्षक लोक आणि बसुदे मॅडम, झरीकर पाटील, भगवान झरीकर पाटील, बिरादार सर, कृष्णा तोटावार सर, या सगळ्या सरांनी मिळून आमच्या घराला एका पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तोडफोड केली. नोटीस न देता, नोट कोणती नोटीस दिली नाही आणि किंवा सूचना सुद्धा तोंडी सांगितली नाही. असं अचानक मध्ये आमचं घर येऊन एका पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पाडून टाकून दिले आणि पूर्ण सामानासहित, कपड्या लत्त्यासहित, दागिन्यासहित, पैशासहित आणि त्याच्यामधलं पूर्ण आज चाळीस वर्षाचा संसार म्हणल्यानंतर घरामध्ये किती असते काय ते तुम्ही समजून घेऊ शकाल. ही सगळ्या संसार पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेला आहे कागदपत्रासहित हे जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी. पण ते झाल्यानं आम्ही आमदारकडे गेला, आमदारनं काय म्हणलं, नंतर ना तुम्ही बसा तिथंच बसा असं सांगितले. पण ते जिथं आहे तिथं बसा पी ए सांगितलं. आमदार साहेब नव्हते, अधिवेशन मध्ये होते, त्याच्यामुळं आम्हाला पी ए साहेबांनी सांगितले की तुम्ही जिथं आहात तिथंच राहा, मग ठीक आहे म्हणून आम्ही तिथंच राहिला. अशामध्ये आमचे काही दिवस गेले. मग नंतर त्यांनी अचानक मध्ये ते लोक आले आणि डायरेक्ट पार्टिशन, ते रातोरात पार्टिशन पोलीस प्रोटेक्शन घेऊन त्यांनी शिक्षकांनी रात्रीला काम केले. तिथलं आमच्या आमच्या फक्त आमच्या घराच्या तिथलंच काम केले समोर आणि पाठीमागलं तशाला तसंच आहे, बांधकाम केलेले नाही. आमचे जीवनावश्यक वस्तूची नासा नासाडी केली. आणि हे भगवान झरीकर पाटील हे आम्हाला जातीवर शिवीगाळ केले आणि बिरादार सर, आता हे आम्हाला सगळ्या सरांनी इथल्या अधिकाऱ्यांनी आम आमच्या जातीवर पण बोलले. आणि
काही काही दोन मिनिट थांबा. काही तुमच्यावर जातीवर शिवीगाळ केली, अठराशे अंतर्गत गुन्हा का दाखल केला तुम्ही?
सर आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला घर पाहिजे, आम्हाला जागा नाही, आज रस्त्यावर आहो म्हणून आम्ही केलं नाही. लास्टला आम्ही ते पण करू करणार. कशामुळे आज आम्ही काहीतरी होईल म्हणून आमदारकडे गेला, आमदारपाशी आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्ही गेला नगरपालिकेमध्ये, नगरपालिकेच्या शिवोनी काय म्हणलं, चव्हाण चव्हाण सर होते शिव शिव साहेबांनी सांगितले की आम्ही काहीच केलेले नाही आणि आम्हाला तुमची काहीच अडचण नव्हती, आम्हाला तुमची अडचण नव्हती, आम्ही तुमचं घर पाडलेले नाही, तुम्ही जावा जिल्हा परिषदवाल्यांकडे. मग आम्ही जिल्हा परिषदवाल्यांकडे गेला, मग जिल्हा परिषदवाले सांगतात की नगरपालिकेंनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन ते काम केलेले आहे असं म्हणून सांगितले, पण आम्हाला त्याच्यातलं काहीच माहिती नाही.
काही महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण होता, तुमच्यावर अन्याय काय केला असं सरकारनं?
आता ते एकनाथ शिंदे सरांनाच माहिती की का केले, का त्यांना लाडकी बहीण म्हणून असं रोडावरच आणायचं असेल सगळ्यांना, असं काही असेल त्यांचं, त्याच्यामुळं आम्हाला बाहेर काढलं असेल. आज त्यांना पण मी मेल केलेली आहे, आज किती सात का काहीतरी कितीतरी तारखेला मी त्यांना मेल केलेली आहे देगलूरमध्ये असतावेळेस, पण त्यांनी पण लक्ष दिलेले नाहीत. आणि मी पूर्ण मुंबईपर्यंत नांदेडला, आज नांदेडला येऊन मला दहा दिवस झाले कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसलेली आहे. इथल्या पण सर, इथले कोणतेच अधिकारी आम्हाला लक्ष देत नाहीत आणि मधी बोलून घेऊन काय म्हणतात, तुम्ही इथून निघून उपोषण बंद करा, धमक्या देत आहेत, तुम्ही इथं उपोषणाला बसू नका, तुम्ही निघून जावा लेकरा बाळाचे. आम्ही जावा कुठं? आम्हाला आम्हाला जायला सांगा ना तुम्ही, आम्हाला जायला आम्हाला राहायला जागा पाहिजे ना, कुठं जावं? आज दहा दहावा दिवस आहे सर. हा, तर आज आम्ही जावाव कुठं? आम्ही जाता, आम्हाला इथं बसण्याचा शोक नाही, आम्ही इथं राहावं असं आम्ही आतापर्यंत येऊन बसला का इथं? कुणाला राहावं वाटते का एवढं चांगलं घर? हा? आम्ही आम्ही त्यांना सांगितलं की नोटीस न देता आमचं घर पाडले. आज चाळीस वर्षापूर्वीचं घर आहे. आम्ही आम्ही आज चाळीस वर्षापासून तिथं राहिला. पहिली बालवाडीपासून आम्ही देगलूरमध्ये शिकलेले आहोत, जन्मलेले तिथंच आहोत. देगलूर कॉलेजला आमचं शिक्षण झाले हे पण सांगितलं. तर त्यांनी काय म्हणतात, नोटीस दिली नाही तुम्हाला, काय करता तुम्ही सांगा, असं ह्या काय म्हणतात कलेक्टर च्या अधिकाऱ्यांनी म्हणले की
बरं ताई, ताई, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्यांना अधिकाऱ्यांना तुम्ही सांगल्या का तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान आहे, परीक्षेचं नुकसान झालं.
हा सांगितलं ना, त्यांना का माहिती नाही का? लेकरं आहेत लहान लहान, त्यांचं शिक्षण सहावीचे पाचवीचे मुली आहेत, लेकरं आहेत, त्यांना आता शिक्षण गेलं, परीक्षा चालू आहेत, त्यांचे पेपर चालू आहेत, एक वर्षाचं पूर्ण नुकसान झालं. घर घर पाडण्याच्या आधी नाही नोटीस दिली नाही आम्हाला, नोटीस तर दिलीच नाही, पण कोणती सूचना सुद्धा दिली नाही किंवा वेळ सुद्धा दिला नाही की बाबा तुम्ही सामान काढून घ्या, तुमचे कागदपत्र काढून घ्या, असं सुद्धा कोणी सांगितलं नाही. डायरेक्ट येऊन तोडफोड केली ह्या भगवान झरीकर पाटलांनी हे आणि कृष्णा तोटावार या यांना कडक कारवाई झाली पाहिजे. बघा,
तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास काय करणार तुमचा इशारा शासनाला?
आम्ही इथून हलणार नाही, आम्हाला जोपर्यंत मागणी नाही आम्हाला नाही, आम्ही इथून हलणार नाही सर. आम्ही कलेक्टर ऑफिस समोर जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, एवढंच आहे.